गणेशोत्सवाच्या अनुषंगाने ग्रामीण पोलीस मुख्यालय इथे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक पार पडली.
7 ते 17 सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव सर्वत्र पार पडणार आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय शांतता कमिटी बैठक पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण इथं घेण्यात आली. यामध्ये सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलीस दलामार्फत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सूचना केल्या. ज्या गावात एक गाव एक गणपती संकल्पना राबवली जाईल अशा गावांना जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत प्रशस्तीपत्र देण्यात येईल. पोलीस ठाणे स्तरावर पोलीस ठाणे हद्दीतील प्रथम 3 उत्कृष्ट सार्वजनिक गणेश मंडळांना बक्षीस देण्यात येईल. पर्यावरणपूरक आणि डीजे डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं. प्रत्येक सार्वजनिक मंडळांनी किमान एक CCTV camera लावण्याबाबत सूचना देण्यात आली. ज्या शहरामध्ये गावामध्ये एकाच दिवशी ईद ए मिलाद आणि गणेश मंडळांच्या मिरवणुका निघणार आहेत अशा ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी समन्वय ठेवून मिरवणुका काढाव्या, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशी देखील सूचना करण्यात आली. त्याचप्रमाणे सदर उत्सवामध्ये अधिकाधिक सामाजिक उपक्रम राबवावेत असं आवाहन देखील करण्यात आलं. या बैठकीकरता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी देवळेकर, यामावार भोसले आणि जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, शांतता कमिटी सदस्य, सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष उपस्थित होते. सदर बैठकीचं सूत्रसंचालन आणि आभार पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांनी मानले.